प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही केंद्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. योजनेच्या धर्तीवरती राज्याने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेची घोषणा केलेली आहे. याच माध्यमातून या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे उद्घाटन आहे, समारंभ, उद्घाटन समारंभ व पहिल्या हप्त्याचे वितरण प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्याकडून झालेले आहे. याच माध्यमातून आता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेला सुरुवात होऊन जवळपास 5 वर्षांचा कालावधी पूर्ण झालेला आहे. याच माध्यमातून 2019 यामध्ये सुरुवात झालेली होती आणि या योजनेला जवळपास 5 वर्ष कालावधी उलटलेला आहे. याच माध्यमातून या जी काही निवडणुका येणार आहेत ही पार्श्वभूमी लक्षात घेता या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या यामध्ये जवळपास केंद्र शासनाची योजना असल्यामुळे राज्यातील भारतातील प्रत्येक शेतकरी यामध्ये सामील आहे आणि जवळपास यामध्ये 80 ते 85% शेतकरी असल्यामुळे यामध्ये सर्वच्या सर्वच यामध्ये या प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेमध्ये सामील झालेले आहेत आणि याच माध्यमातून जे आहेत त्यांना या योजनेमध्ये सामील करण्यासाठी विविध प्रकारचे एक मोहिमा राबवल्या जात आहेत. याच माध्यमातून 30 जानेवारीपर्यंत जी काही संपर्कता अभियान राबवलं जात आहे, प्रत्येक राज्यामध्ये या योजनेमध्ये प्रत्येकाला सामील करून घेण्यासाठी जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना या योजनेमध्ये सामील करून घेण्यासाठी ही योजना राबवली जात आहे, अभियान राबवलं जात आहे. याच माध्यमातून या योजनेमध्ये जे काही या वार्षिक 6000 रुपयाची रक्कम दिली जात होती, आता यामध्ये वाढवून यामध्ये वार्षिक 9000 रुपयांची रक्कम प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यामध्ये करण्याचे परिपूर्ण तयारी चालू आहे आणि याच माध्यमातून सकारात्मक पावले आणि पूर्ण तयारी झालेली आहे. आणि ही माहिती जवळपास खरी बातमी देणारे न्यूजपत्र म्हणजेच इकॉनॉमिक्स टाइम्स याच माध्यमातून हे एक प्रकाशित करण्यात आलेले आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचे आता वार्षिक जे काही रक्कम आहे 6000हून 9000 रुपये करण्याची आता परिपूर्ण तयारी झालेली आहे. याच माध्यमातून जे काही अर्थसंकल्प आहे जे 1 फेब्रुवारी 8 फेब्रुवारीपर्यंत हे वार्षिक अर्थसंकल्प चालणार आहे. याच माध्यमातून यामध्ये जे काही तरतूद आहे, जे काही पैशांची तरतूद आहे किंवा आर्थिक तरतूद आहे यामध्ये केली जाईल आणि यामध्ये सकारात्मक पावले केंद्र शासन उचलत आहे आणि याची का तयारी करत आहेत यामध्ये 2024ला जे काही निवडणुका येणार आहेत आणि समोर एप्रिल महिन्यामध्ये जे काही निवडणुकांची परिपूर्ण तयारी झालेली आहे आणि मार्चमध्ये जी लागणारी आचारसंहिता हे संपूर्ण कार्यक्रम लक्षात घेता केंद्र शासनाकडून एक महत्त्वपूर्ण बजेट आणि सर्वात मोठे बजेट म्हणावं यासाठी वागवं ठरणार नाही आणि सर्वात मोठे बजेट यासाठीच सर्वात मोठे बजेट म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेमध्ये जरासे बदल करून या योजनेची रक्कम वाढवून सर्वांना या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे ९००० रुपये वार्षिक, त्याचबरोबर राज्याने जी जाहीर केलेली आहे नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे मिळून जवळपास या जे काही शेतकरी लाभार्थी आहेत त्यांना या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान योजनेचे लाभार्थी असणार आहेत. या योजनेच्या माध्यमातून, दोन्ही योजनेच्या माध्यमातून या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे ९००० रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे ६००० रुपये मिळून प्रत्येक लाभार्थ्यांना जवळपास या योजनेच्या दोन्ही योजनेच्या माध्यमातून १५,००० रुपयाची वार्षिक रक्कम मिळणार आहे. आतापर्यंतचे संपूर्ण अंदाज आणि संपूर्ण माहिती खरीखुरी ठरणारे न्यूज पत्र म्हणजेच त्यामध्ये इकॉनॉमिक्स टाइम्स यांचा समावेश होतो आणि याच माध्यमातून एक माहिती, या माध्यमातून एक बातमी यामध्ये छापण्यात आलेली आहे, याची माहिती देण्यात आलेली आहे. ह्याच माध्यमातून सर्वात खरी बातमी आता असणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना या जे काही रक्कम आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेची ६,००० ९,०००, याच माध्यमातून यापूर्वी या योजनेचे जे काही रक्कम आहे यासाठी वाढवून ८,००० रुपये करा असे हे सर्व लक्षात घेता आणि समोरची 2024ची निवडणूक लक्षात घेता या माध्यमातून बरेच सारे लाभार्थी यामध्ये बरेच सारे यासाठी पात्र झालेले आहेत आणि त्यांना समावेश करून घेण्यासाठी विविध प्रकारचे केंद्राच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत, अभियान राबवले जात आहे. याच माध्यमातून <clears throat> समोरची जी काही निवडणुका आहेत ह्यांचे परिपूर्ण तयारी यामध्ये केली जात आहे. हीच बातमी संपूर्ण खरी ठरणार आहे आणि जवळपास परिपूर्ण यांची तयारी झालेली आहे. याच माध्यमातून आपल्याला यांची परिपूर्ण तयारी झाली का नाही, ही बातमी कितपत खरी आहे ही 1 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी दरम्यान आपल्याला सर्व कळणारच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी 99% ही बातमी खरी आहे आणि सर्वांना या योजनेचे लाभ घेण्यासाठी जे काही संपर्कता अभियान आहे यामध्ये जे चालू असलेले जे काही करेक्शन आहेत ते परिपूर्ण करून घ्या आणि या योजनेमार्फत जे दोन्ही योजनेमार्फत मिळणारे वार्षिक १५,००० रुपये मिळून घ्या. ही विनंती याच माध्यमातून ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी. पुन्हा एकदा यावरती जे लाभार्थी अपात्र झालेले आहेत किंवा ज्या लाभार्थ्यांना यामध्ये लाभ मिळालेला नाही त्यांना जे संपर्कता अभियान 30 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत चालणार आहे यामध्ये जाऊन तुमचे जे काही करेक्शन आहे त्यामध्ये eKYC किंवा लँड सीडिंगचं नो, त्याचबरोबर फिजिकल व्हेरिफिकेशन परिपूर्ण करून घ्या आणि तुमची इतक्यात मी रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.